शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे कृषि ज्ञान मराठी या आपल्या शेतीविषयक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकाचे असे काही सुधारित वाण बघणार आहोत ज्यांमध्ये चांगलं उत्पादन देण्याची क्षमता, वांज रोग आणि मर रोगांना सहनशीलता, त्यानंतर असे तुरीचे वाण ज्यामध्ये आपण आंतरपीक देखील घेऊ शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळपास 8 ते 10 तुरीचे वाण सांगणार आहे. या वाणांपैकी कोणताही एक योग्य वाण तुम्हाला तुमच्यासाठी निवडायचा आहे. आता योग्य वाण कसा निवडायचा आहे तर या तीन गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला तुमच्यासाठी योग्य तुरीच्या वाणाची निवड करायची. तर पहिली आहे जमीन. तुम्हाला तुमची जमीन पाहून, म्हणजे तुमची जमीन हलकी आहे का भारी आहे, बागायती आहे का जिरायती आहे, हे पाहून तुम्हाला वाणाची निवड करायची. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे पाणी. तर तुम्ही तूर पीक घेत असताना शेवटपर्यंत पाणी पुरेल का, का तुम्ही तुरीचं पीक हे पूर्णपणे पावसावर घेणार आहेत, यावरती पण तुमचा तुरीचा वाण ठरतो. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे शेतकऱ्याची आवड निवड. आता काही शेतकऱ्यांना लवकर येणारे वाण हवे असतात आणि काही शेतकऱ्यांना लाल तूर, काही शेतकऱ्यांना पांढरी तूर, असे शेतकऱ्यांच्या आवडीनिवडी असतात, त्यानुसार सुद्धा वाण ठरवला जाऊ शकतो. तर मित्रांनो या तीन गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला तुरीच्या योग्य वाणाची निवड करायची, जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळेल. तर मित्रांनो आता मी तुम्हाला तुरीचे चांगले चांगले वाण सांगतो, त्यांची वैशिष्ट्य सांगतो. या वैशिष्ट्यांवरून तुम्हाला तुमच्यासाठी वाणाची निवड करायची. तर पहिला वाण आहे BDN 716. हा वाण 2016मध्ये रिलीज झाला होता. भारी जमिनीसाठी हा वाण आहे. 165 ते 170 दिवस या वाणाला लागतात. हा लाल तुरीचा वाण आहे मित्रांनो. तसंच मर व वांज रोगाला चांगल्या प्रकारे प्रतिकार क्षमता याची असते. या वाणाची विशेषता म्हणजे सर्व वाणांमध्ये सर्वात मोठा आणि टपोरा दाणा या वाणाचा असतो. या वाणाचं सरासरी उत्पन्न 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत मिळतं. त्यानंतर दुसरा वाण आहे फुले राजेश्वरी. हा हलक्या जमिनीवरचा वाण आहे मित्रांनो. 150 ते 165 दिवस या वाणाला लागतात. लाल तुरीचा वाण आहे. मर आणि वांज रोगाला सहनशील असा वाण आहे. हेक्टरी 28 ते 30 क्विंटलपर्यंत त्याचं उत्पन्न गेलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर तिसरा वाण आहे PKV तारा. हा भारी जमिनीवरचा वाण आहे मित्रांनो. 165 ते 170 दिवस या वाणाला लागतात. जास्त कालावधीचा वाण आहे मित्रांनो. लाल तुरीचा हा वाण आहे. मर आणि वांज रोगाला सहनशील असा वाण आहे. त्यानंतर चौथा जो वाण आहे अंकुर सीड्स कंपनीचा चारू. तर आता 155 ते 165 दिवसात येणारा वाण आहे आणि हा सुद्धा भारी जमिनीवरचा वाण आहे. चांगलं उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. तसंच जास्त फांद्या करणारी ही जात आहे, त्यामुळं एका झाडाला जास्त फांद्या असल्यामुळे जास्त शेंगा लागल्या जातात, परिणामी आपलं उत्पन्न जास्त निघतं. त्यानंतर पाचवा जो वाण आहे दप्तरी 48. हा वाण मित्रांनो तुम्ही हलक्या जमिनीवर पण करू शकता आणि भारी जमिनीवरती पण करू शकता. या वाणाला 150 ते 160 दिवस लागतात. मररोग सहनशील असा हा वाण आहे. त्यानंतर सहावा जो वाण आहे मित्रांनो BDN 111. ज्या शेतकरी मित्रांची जमीन हलकी आहे, जिरायती आहे, त्या शेतकरी मित्रांसाठी उत्तम असा हा वाण आहे. 2012मध्ये हा रिलीज झाला होता. 150 ते 160 दिवस या वाणाला लागतात. तसंच या वाणामध्ये तुम्हाला मररोग तसेच वांज रोगाला प्रतिकार क्षमता मिळते. कमी पाण्यात सुद्धा चांगल्यापैकी उत्पन्न देणारा हा वाण आहे. हेक्टरी 15 ते 23 क्विंटलपर्यंत याचं उत्पन्नही जातं.
त्यानंतर मित्रांनो सातवा जो वाण आहे, गेल्या वर्षी आमच्या भागामध्ये सर्वात जास्त पेरणी करण्यात आलेला हा वाण होता BDN 2013-41. याला गोदावरी या नावाने पण ओळखलं जातं. 165 ते 170 दिवसांचा हा वाण आहे. भारी जमिनीवरचा हा वाण आहे. पांढरी तूर याची असते आणि वांज रोग आणि मर रोगाला देखील हा सहनशील वाण आहे. त्यानंतर मित्रांनो 8 नंबरचा जो वाण आहे BDN 711, हा मध्यम ते हलक्या जमिनीवरती येणारा वाण आहे. 150 ते 160 दिवस या वाणाला यायला लागतात, म्हणजे मध्यम कालावधीचा हा वाण आहे. मर रोग तसंच वांज रोगाला सहनशील असा हा वाण आहे. या वाणाची तूर पांढऱ्या रंगाची असते. याचं गेल्या वर्षी शेतकऱ्यांना 16 ते 18 क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत उत्पन्न मिळालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो 9 नंबरला जो वाण आहे निर्मल सीड्स कंपनीची दुर्गा, हलक्या आणि भारी अशा दोन्ही जमिनीवरती आपण हा वाण करू शकतो. या वाणाचा कालावधी 150 ते 160 दिवस आहे, म्हणजे कमी दिवसात येणारा हा वाण आहे. लाल तूर या वाणाची असते. डाळीसाठी सर्वोत्तम हा वाण आहे. तसंच या वाणामध्ये देखील आपल्याला मररोग आणि वांज रोगाला प्रतिकार क्षमता मिळते. या वाणाचं झाड जवळपास 170 ते 180 सेंटीमीटरपर्यंत वाढलेली पाहायला मिळते. त्यानंतर मित्रांनो 10 नंबरचा जो वाण आहे विपुला, 2007मध्ये आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने रिलीज केलेली ही व्हरायटी आहे. 145 ते 160 दिवसात तयार होणारी ही व्हरायटी आहे. ही लाल तूर आहे. मररोग आणि वांज रोगासाठी प्रतिकार क्षमता या वाणामध्ये आहे. या वाणाची तूर 160 ते 170 सेंटीमीटरपर्यंत त्याची हाईट जाते. 15 ते 16 क्विंटल प्रति हेक्टरीपर्यंत याचं उत्पन्न गेलेलं पाहायला मिळालेलं आहे. तर मित्रांनो हे काही 10 तूर पिकाचे सुधारित वाण होते. तुम्हाला या 10 वाणापैकी वाण जर उपलब्ध नाही झाले तर अजून पण बाजारामध्ये वाण उपलब्ध आहेत, त्यांचा पण तुम्ही वापर करा. शेवटी मित्रांनो कोणत्याही पिकाचं येणारं उत्पन्न हे फक्त त्याच्या वाणावरतीच ठरत नाही, तर शेतकऱ्यांनी केलेल्या नियोजनावरती. तर शेतकऱ्याच्या नियोजनामध्ये खत नियोजन, फवारणी नियोजन, पाणी नियोजन, त्याचप्रमाणे पीक करत असताना राहिलेलं वातावरण, जमीन या सर्व घटकांवरती अवलंबून असतं. त्यामुळं योग्य वाणाची निवड झाल्यानंतर पिकाचं योग्य नियोजन करणं पण तेवढंच गरजेचं आहे, त्यानंतरच योग्य उत्पन्न आपल्याला मिळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुरीचे चांगले उत्पन्न देणारे वाण आपण पाहिले, तसंच योग्य वाणाची निवड कशी करायची ते आपण पाहिलं. मित्रांनो व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या, कारण की यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती आपण असेच शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो.